झणझणीत असा उपवासाचा मिरचीचा ठेचा आणि अगदी झटपट होणारा खुसखुशीत असा साबुदाण्याचा पराठा आज मी इथे बनवलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्यासाठी सर्वात पहिले इथे मी 1 कप साबुदाणे घेतलेले आहेत. साबुदाणे आपल्याला सुरुवातीला साधारण 5 मिनिटंभर मीडियम फ्लेमवर चांगले भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे ते चांगले फुलतील आणि मग ते मिक्सरमध्ये आपले अगदी छान बारीक होतील. जर का तुम्ही असा कच्चा साबुदाणा मिक्सरमध्ये घातलात तर तो व्यवस्थित बारीक होणार नाही, म्हणून आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. पण लक्षात ठेवा, आपल्याला तो ब्राऊन करायचा नाही आहे. आता आपले साबुदाणे 5-1 मिनटं मी भाजून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अजिबात ब्राऊन झालेले नाही आहेत. आता ते थंड करूया आणि थंड झाले की मग आपण ते मिक्सरमधून अगदी बारीक करून घ्यायचे आहेत. साबुदाणा गरम असताना कधीच मिक्सरमध्ये लावू नका, नाहीतर मग त्याची पावडर जी आहे ना ती चिकट बनते आणि ते व्यवस्थित होणार नाही. आता ते मी छान असं ना बारीक अगदी ना 3-4 मिनटं चांगलं ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता आपण ते चाळणीने चाळून घ्यायचं आहे. म्हणजे काय, एखादा मोठा तुकडा असेल साबुदाण्याचा वगैरे किंवा काही जाडे कण असतील तर ते बाजूला राहतील. तुम्ही बघू शकता थोडेसे असे राहिलेले आहेत, ते मी आता बाजूला ठेवते आहे. आणि आपलं अगदी बारीक असं साबुदाण्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे मी घेतलेले आहेत 3 मीडियम आकाराचे बटाटे. बटाटे मी उकडून ते सोलून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला ते चांगले किसून घ्यायचे आहेत. मी इथे हे किसून वापरते आहे कारण त्याच्यामुळे त्याचा अगदी छान असा मऊसूद असा लगदा तयार होईल. जर का तुम्हाला फोर्कने ते बारीक क्रश करून घ्यायचे असेल तसंही तुम्ही करू शकता. आता आपले बटाटे किसून झालेले आहेत. आता हे बटाटे आपण ह्या साबुदाण्याच्या पिठामध्ये घालायचे आहेत. आता हे जे मी मेजरमेंट देते ना, ह्यामध्ये लहान आकाराचे फुलक्याच्या आकाराचे साधारण 10 ते 11 पराठे होतात, त्यामुळे तुम्ही त्या हिशोबाने हे साबुदाण्याचं पीठ वापरू शकता. 1 टेबलस्पून मिरची आणि आल्याची पेस्ट, चवीप्रमाणे इथे मी सैंधव मीठ घेतलेलं आहे आणि जिरे घेतलेले आहेत थोडेसे, अर्धा टीस्पून. जर का तुम्हाला चालत नसेल जिरे तर तुम्ही ते स्किप करू शकता. जर का तुम्हाला काळी मिरी चालत असेल उपवासासाठी किंवा कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही ती ह्याच्यामध्ये थोडीशी ॲड करू शकता. आता आपल्याला ते चांगलं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला लागलंच तर तुम्ही थोडंसं दहीसुद्धा ह्यामध्ये घालून घेऊ शकता. चांगलं मिक्स करूया. ते अजूनही फार कडक आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घेणार आहे आणि ते पाण्याने आपण ते चांगलं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी जास्त पाणी वापरलं नाही, साधारण 2 ते 3 टेबलस्पून पाणी वापरलं आहे. जसं तुम्हाला वाटेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी ह्यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्ही बघू शकता आता चांगलं ते पीठ ना 2-3 मिनटं चांगलं मळून घ्यायचं आहे. अगदी मीडियम सॉफ्ट असं आपलं हे कणिक झालेलं आहे. झाकून 10 ते 15 मिनटं ठेवूया, म्हणजे तो साबुदाणा छान फुलेल. आता जोपर्यंत पीठ रेस्ट होतं आहे तोपर्यंत आपण ठेचा बनवून घेऊया. तर इथे एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे. 6 ते 7 हिरव्या मिरच्या इथे मी घेतल्या आहेत. इथे मी जास्त तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत कारण मला तिखट ठेचा जास्त आवडतो.
अगदी छान तुम्ही बघू शकता 2-1 मिनटं मी एकदम लो फ्लेमवर त्या भाजून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये भाजलेले आणि सोललेले असे शेंगदाणे घातलेले आहेत थोडेसे, ते सुद्धा मिनिटभर मिरच्यांबरोबर चांगले परतून घेऊया. आणि आता इथे मी खलबत्ता घेतलेला आहे. खलबत्त्यामध्ये हे ठेच्याचं जे मिश्रण आहे ना ते घालायचं आहे. ठेचा जो आहे ना आता आपल्याला खलबत्त्यामध्ये ज्यावेळेला कुटायचा आहे त्यावेळेला गरम असतानाच कुटला की तो छान होतो. आता त्यामध्ये थोडंसं सैंधव मीठ घातलं आहे. तुम्हाला जर का जिरे चालत असेल तर थोडेसे जिरेसुद्धा यामध्ये भाजून तुम्ही घालू शकता. आणि आता आपण ते खलबत्त्यामधून चांगलं करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अगदी छान असा सुवास येतो त्या ठेच्याचा आणि बघूनच तोंडाला पाणी सुटतंय तो ठेचा. अगदी छान असा आपला ठेचा तयार आहे. तुम्हाला मिक्सरमध्ये हवा असल्यास तुम्ही मिक्सरमधून सुद्धा हा बारीक करून घेऊ शकता. ठेचा आपला तयार आहे. 10 मिनटं झालेले आहेत. आपलं हे जे कणिक आहे ते सुद्धा छान रेस्ट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आता पहिल्यापेक्षा ना हे पीठ जास्त कडक वाटतं आहे, जास्त कठीण आहे, कारण ते साबुदाणा फुललेला आहे. म्हणून याच्यात पुन्हा थोडंसं पाणी घालून मी चांगलं पुन्हा मळून घेणार आहे. चांगलं चुरून मग चांगलं मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपले जे पराठे आहेत ते अगदी छान सॉफ्ट होतात. आणि आता आपण त्याचे गोळे करून घेऊया आपल्या आवडीप्रमाणे. तुम्हाला लहान हवा आहे, मोठा हवा आहे त्याप्रमाणे हातावरच मी जसं आपण भाकरीचं पीठ मळतो त्याप्रमाणे थोडंसं मळून घेणार आणि मग त्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. म्हणजे ते त्याला ना कुठे क्रॅक जाणार नाही. त्यालासुद्धा बघू शकता गोळ्याला कुठेही क्रॅक नाही, अगदी छान गोल असा गोळा तयार झालेला आहे. तर ते पोलपाटाला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि तेलावरच आपल्याला आता हा पराठा लाटायचा आहे. जर का तुमच्याकडे वरीच्या तांदळाचं पीठ किंवा राजगिऱ्याचं पीठ असेल तर तुम्ही पिठावरसुद्धा हा लाटू शकता. आता आपला हा पराठा छान लाटून झालेला आहे, पण हा साबुदाणा बटाट्याचा असल्यामुळे ना कडा थोड्याशा याच्या ना तुटलेल्या आहेत, म्हणून याला एक चांगला शेप येण्यासाठी म्हणून मी ते एक प्लेट घेतलेली आहे जिला चांगली धार आहे आणि त्याच्याने असं मी हे कापून घेणार आहे. म्हणजे सगळे ते जे पराठे आहेत ते एकाच आकाराचे आणि छान अगदी गोलसर होतील. कारण म्हणतात ना आपण पहिले जे जेवण आहे ते आपल्या डोळ्याने खातो, त्यामुळे अगदी छान गोल असा पराठा दिसला की छान वाटतं. आता आपला हा तवा पण गरम झालेला आहे, त्या तव्यावर आपण मीडियम फ्लेमवर आता हा पराठा भाजून घ्यायचा आहे. साईडने थोडंसं तेल सोडूया आणि मग नंतर एक 30 सेकंदाने तो परतून घेऊया. पलेत्याने थोडेसे साईड्स ज्या आहेत ना त्याच्या थोड्याशा दाबून घेऊया, म्हणजे ते छान अगदी भाजला जाईल दुसऱ्या साईडने सुद्धा. बघू शकता अगदी छान असा ना फुललेला आहे तो. असे सगळेच पराठे अगदी छान फुलले होते. तर मी अशा प्रकारे मला आता जेवढे लागतील तेवढे पराठे बनवून घेतलेले आहेत. वर थोडंसं तूप लावलेलं आहे. तूप नको असेल तरी ते नाही लावलं तरी चालेल, तेल लावलं तरी हरकत नाही आहे. तसे हे पराठे गरमागरम तयार झालेले आहेत. त्याचबरोबर मी दिलेला आहे ठेचा, दही आणि पराठे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि
छान छान रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन्स येत राहतील जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन. आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये एका मस्त चविष्ट अशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.